आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
हवामान विभागाने पुन्हा एकदा राज्यात अवकाळीचा इशारा दिल्याची बातमी समोर आली आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासह वादळ आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील विविध भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. बुधवारी हवामान विभागाने काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गासह पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. याशिवाय अहमदनगर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि कोल्हापूरमध्ये हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. गुरुवारी आणि शुक्रवारी देखील राज्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्गासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील धाराशिव आणि लातूर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. जिल्ह्यात विजा आणि मेघगर्जनेसह अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. याशिवाय रायगड, कोल्हापूर, अहमदनगर, परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये देखील वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.